हॅलो सर्वांनी खाली बसून गेली कोणीही उभा राहू हो नाही सर्वांनी खाली बसा सर्वांनी खाली बसून गेली कोणीही उभा राहू हो नये और आज शादी समारोह में

संपूर्ण चौकशी व्यवस्थितपणे करून आणि त्याच्याबद्दल मी आपल्याला सरकारच्या तर्फे देखील सांगतो आणि माझ्या वतीनं देखील आपल्याला सगळ्यांना सांगतो या संदर्भात बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा चाललेल्या आहेत लोक चर्चा करतायत त्याच्यातलं वेगळे काही कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होण्याची शक्यता पण नाकारता येत नाही परंतु या सगळ्यावर फार बारकाईने लक्ष राज्याचे मुख्यमंत्री आणि सरकारचा सगळ्यांचा आमचा आहे मुख्यमंत्र्यांनी कालच आश्वासित केलेले सभागृहामध्ये जे सर्वोच्च सभागृह आपल्या महाराष्ट्र राज्याचा आहे त्या सभागृहामध्ये त्यांनी शब्द दिलेला आहे आमच्या सैन्यांच्या चर्चेचा शब्द दिलेला आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये दोन प्रकारच्या आम्ही चौकशी करतो हे कुणाचाही दबाव येऊ नये म्हणून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या मार्फत देखील आम्ही चौकशी करतो आणि त्याच्यात कुठली शंका सुशंका नये म्हणून न्यायालयामार्फत देखील न्यायाधीशांच्या मार्फत देखील आपण त्या ठिकाणी चौकशी करतो अशा पद्धतीनं चौकशी होत असताना कुठेही त्याच्यामध्ये तुटी राहणार नाही त्याबद्दलची खबरदारी ही राज्य सरकारच्याकडनं निश्चितपणे गावकऱ्यांवर त्या ठिकाणी जाईल हे मी आपल्याला सगळ्यांना आश्वासन व्यक्तीच्या माझ्या वतीनं आणि श्रद्धांजली अर्पण करतो त्यांच्या पत्नीवर त्यांच्या मुलीवर त्यांच्या मुलावर त्यांच्या वडिलांवर त्यांच्या आईवर त्यांच्या बहिणीवर त्यांच्या भेम्यावर या सगळ्या कुटुंबियांच्या वतीच्या कुटुंबी

राज्य उप मुख्यमंत्री बाबजी संभाजी संभाजी

جرا بو چا بهي